पुण्यात काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. काँग्रेसचे माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर यांचा मुलगा आणि माजी नगरसेवक अभिजित शिवरकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. काँग्रेसमध्ये दाखल झालेल्या प्रशांत जगताप यांच्या विरोधात वानवडी भागातील प्रभागातून अभिजित शिवरकरांना भाजपकडून उमेदवारी देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग आला आहे. गेल्या काही दिवसांपासून भाजपमध्ये सातत्याने पक्षप्रवेश होताना दिसत आहेत. अशातच पुण्यात काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. काँग्रेसचे माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर यांचा मुलगा आणि माजी नगरसेवक अभिजित शिवरकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. यामुळे पुण्यात काँग्रेसला मोठा फटका बसला आहे. याबरोबरच माजी उपमहापौर आणि अजित पवार गटाचे नेते दिलीप बराटे यांनी देखील आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, शहराध्यक्ष धीरज घाटे, निवडणूक प्रमुख गणेश बिडकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. दिलीप बराटे हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील ज्येष्ठ नगरसेवक म्हणून ओळखले जातात. वारजे परिसरात त्यांची मजबूत संघटनात्मक ताकद असून स्थानिक पातळीवर त्यांचा मोठा प्रभाव आहे. त्यांच्या भाजप प्रवेशामुळे राष्ट्रवादीला वारजे भागात मोठा धक्का बसल्याचे मानले जात आहे. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर बोलताना अभिजित शिवरकर म्हणाले की दोन हजार सातला सर्वात तरुण नगरसेवक म्हणून निवडून गेलो होतो. वानवडी भागातून मी अनेक कामे केली आहेत. चौदा वर्षांचा वनवास संपून आज भाजपमध्ये प्रवेश करत असल्याचे अभिजित शिवरकर यांनी म्हटलंय. अनेकजण माझे सहकारी आज भाजपमध्ये पक्षप्रवेश करत आहेत. मी समाजकारण राजकारण केले आहे. जिथं होतो तिथे एकनिष्ठ होतो. आता भाजपमध्ये देखील एकनिष्ठ राहणार असल्याचे मत अभिजित शिवरकर यांनी व्यक्त केले. पुणे शहराच्या विकासासाठी आपण भाजपमध्ये गेल्याचं शिवरकर यांनी म्हटलंय.
की अनेक वेगवेगळ्या पक्षातले कार्यकर्ते, नेते भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत आणि आम्ही सगळ्यांनी हेच सांगितलं की भारतीय जनता पार्टी एका विचारानं काम करणारी पार्टी आहे. चोवीस तास संघटना म्हणून आमची रचना, स्ट्रक्चर, त्याच्या माध्यमातून आम्ही जनतेमध्ये काम करतो. निवडणुका येतात जातात, परंतु संघटना म्हणून राजकारणापेक्षा समाजकारणाला अधिक महत्व देणारी आमची ही पार्टी आहे. आणि अशा पार्टीमध्ये पुन्हा एकदा दोन ताकदवान नेते या पुण्याचे, एक पूर्वेकडचे आणि एक पश्चिमेकडचे, त्यामुळे या पुण्याच्या दोन्ही भागात एक महत्वाचे नेते आज आमच्याकडे आले. जसं आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर कधीही तुम्हाला असा वाटणार नाही, असा विचारही मनात येणार नाही की इतका वर्ष काम केल्यानंतर मी ज्या पक्षात आलो तिथे मला सन्मानानं, माझ्या कर्तृत्वानं जे काही मी माझी आजपर्यंत राजकीय कारकीर्द म्हणून काम केलं त्याच्यामध्ये कुठेही आम्हाला इथं वेगळी भावना किंवा वेगळा वेगळी वागणूक किंवा वेगळा विचार आमच्या बाबतीत केला अशी कुठलीही भावना, असा कुठलाही मनाला विचार त्यांच्या स्पर्श करणार नाही याची खात्री भाऊ आम्ही तुम्हाला दोघांनाही देतो. आणि म्हणून अधिक न बोलता माननीय मोदीजींच्या नेतृत्वात विकसित भारताचा दोन हजार सत्तेचाळीसचा संकल्प आणि माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातील विकसित महाराष्ट्राचा संकल्प हा पूर्ण करण्यासाठी आज माननीय दिलीप भाऊ बराटे, अभिजितजी शिवरकर यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. मी पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करतो आणि निश्चितपणे आपल्या येण्यानं भारतीय जनता पक्षाची सुद्धा शक्ती, ताकद ही वाढलेली आहे, याचा आम्हाला एक आनंद, समाधान निश्चितपणे आहे.
मी निवडणूक लढवणार आहे. कोण माझ्या विरोधात आहे ते मला माहित नाही. जो फॉर्म भरेल त्या गटातून मला संधी दिली जाईल, मी तिथे निवडणूक लढवणार आहे. मला माहिती आहे मी काम करतो, मला माहिती आहे माझं काम भरपूर आहे, मी एक गोष्ट आहे आणि मी निवडून येण्याची मला खात्री आहे. मी प्रवेश केलाय, संधी द्यायचं काम त्यांचं आहे.
बस, हा उत्तर मिळालंय म्हणून बोलतो, उत्तर दिलंय.
नाही, प्रवेश मी केलाय, संधी द्यायचं काम त्यांचं आहे ना. नाही, शब्द वगैरे काही नसतो. बघा, मी आहे ना, आमचा शिवरकर जो परिवार आहे, अनेक वर्षापासून आहे ना आम्ही राजकारणात समाजकारणामध्ये आहोत.
संध्याकाळी संध्याकाळी
पण समाजकारण काय असतं, राजकारण काय असतं आम्हाला माहिती आहे. पक्ष हा श्रेष्ठ असतो, जे पक्ष सांगेल ती जबाबदारी ती जबाबदारी मी पार पाडतो.
चला. ते कुठं आले? भीमराव तापकीर, तापकीर
जगताप, मला कोणाचं तर नाव घ्यायचं नाहीये, कोण कुठे गेला म्हणून कोण कुठे आला असं नाहीये.
तापकीर कुठं आले बघू. भीमराव,
मला इलेक्शन लढवायची आहे, माझी इच्छा आहे परत महानगरपालिकेमध्ये जायचं आणि महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर मला माझा वानवडीचा विकास करायचा आहे आणि वानवडीचा जर विकास करायचा असेल ना तर मला भाजप बरोबर राहायचं.
चल चला,
वडिलांसोबत काय चर्चा झाली, त्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
मी आलेलो, वडील तर इथे दिसत नाही आपल्याला.
वडील नेमके काँग्रेसमध्ये की भाजपमध्ये?
काँग्रेसमध्ये, हो, ते काँग्रेसमध्ये.
येस, चला, धन्यवाद. हा यादी आलो बघा ना.